संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आज बारामतीतून थडकी मुक्कामी जात आहे आणि आपण या ठिकाणी बघतोय राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar जे आहेत ते या पालखी सोहळ्यामध्ये दाखल झालेले आहेत. पालखी सोहळ्यामध्ये बारामती ते काटेवाडी दरम्यान जे आहे ajit pawar पालखी सोहळ्यामध्ये टाळ हातात घेऊन हरिनामाचा गजर करत पालखी सोहळ्यामध्ये दाखल झालेले आहेत. आणि आपण बघतोय की अजित पवारांनी स्वतः बारामतीपासून काटेवाडीपर्यंत या पालखी सोहळ्यात जाण्याचा निर्णय घेतलेला होता आणि आज त्यानुसार ते बारामतीमध्ये दाखल झालेले आहेत आणि काटेवाडीच्या या पालखी सोहळ्यामध्ये दाखल होत आहेत. काटेवाडीमध्ये पालखी पोहोचल्यानंतर आज या ठिकाणी मेंढ्यांचं रिंगण पार पडणार आहे. दरम्यान sharad pawar देखील या पालखी सोहळ्याचं काटेवाडीमध्ये स्वागत करणार आहे आणि हा पालखी सोहळा जो आहे तो चरणाचं आनंदाचं वातावरण घेऊन बारामतीतून निघालेला आहे. ajit pawar जे आहेत ते काटेवाडीमध्ये या पालखी सोहळ्याचं स्वागत करणार आहेत. दरम्यान ते बारामतीमधून काटेवाडीकडे चालत निघालेले आहेत. sunetra pawar हे देखील या ठिकाणी काटेवाडीमध्ये दाखल होणार आहेत आणि पालखी मार्गाचं स्वागत करणार आहेत. त्यामुळे कुठेतरी एक आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. मात्र दुसरीकडे राजकीय नेते जे आहेत ते या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाल्यामुळे टीका देखील त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर व्हायला सुरुवात झाली. कॅमेरामॅन तेजस वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.